महाराष्ट्राच्या पश्चिम घाटात कुशीत जाणाऱ्या समुद्राच्या लाटाच्या तटावर धावणारा, अनेक जीवाचे स्वप्न जोडणारा आणि प्रवासाच्या रोमांचलेला नवी उंची देणारा हे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग. हा फक्त रस्ता नाही, हा एक भारताच्या कोकणपट्ट्याचा जीवनवंश आहे. हा आहे पर्यटन, व्यापारी, इतिहास आणि संस्कृतीचा महामार्ग. जे आजच्या या विशेष म्हणजे एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत मुंबई ते गोवा रस्त्याचे इतिहास, साधण्याची स्थिती, तर चार लाईन ही कामाची गती, पर्यटनासाठी महत्त्वाचे पॉईंट आणि धोकादायक घाट, सुंदर निसर्ग, सुरक्षा, भविष्यातील विशेष आणि या रस्त्यावरून होणारा आर्थिक बदल. तर मित्रांनो, आपण या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाबद्दलची माहिती आता जाणून घेणार आहोत. तर या मार्गापासून कोणते जिल्हे, तालुके जोडले जाणार आहे, तर त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. तर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करा. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करू. मुंबई ते गोवा महामार्ग किंवा लोकप्रिय नावाने ओळखले जाणारे NH 66 आणि MH 17. तर हा रस्ता भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरून 1000 किलोमीटर पसरलेला आहे. याचा महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे मुंबई ते गोवा प्रवास. अंतर जे आहे साधारण हे 580 किलोमीटर. व्याप्ती जी आहे मुंबई, ठाणे, रायगड. या रस्त्यावरून प्रवास म्हणजे कोकण पट्ट्याचा निसर्ग जवळून पाहण्याचा एक सुंदर अनुभव. डोंगर, घाट, समुद्र, नद्या, धबधबे, जंगले, बोधगे पूल, सर्व काही.